नमस्कार बालमित्रांनो, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव खुर्द, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहेत. आज आपण इयत्ता तिसरी आणि चौथीच्या वर्गात आलेलो आहोत. तर आपण या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना महाराष्ट्राच्या सामान्य ज्ञानावर आधारित काही प्रश्न विचारूया. चला तर मग, तू उभी राहा बाळ. महाराष्ट्र राज्याची निर्मिती कधी झाली?
1 मे 1960.
शाबास, व्हेरी गुड. आपल्या महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती आहे?
मुंबई.
Very good. तू सांग, महाराष्ट्र राज्याची उपराजधानी कोणती आहे?
नागपूर.
Very good. त्यानंतर आपल्या महाराष्ट्र राज्याचं झाड कोणतं आहे बाळा?
आंबा.
आंबा, व्हेरी गुड. आपल्या महाराष्ट्र राज्याचं क्षेत्रफळ किती आहे?
720 किलोमीटर.
नाही, 720 किलोमीटर.
3,07,714 चौरस किलोमीटर.
शाबास, व्हेरी गुड. आणि 720 किलोमीटर काय आहे रे बाळा, सांग. महाराष्ट्र शाबास.
समुद्राच्या किनारे.
महाराष्ट्र राज्याला जो समुद्र किनारा लाभलेला आहे, त्या आपल्या महाराष्ट्र राज्याचा लाभलेला किनारा 720 किलोमीटर आहे आणि 3,07,714 चौरस किलोमीटर हे आपल्या महाराष्ट्र राज्याचं काय आहे? क्षेत्रफळ आहे. त्यानंतर सिद्धेश्वरी, उभी राहा बाळा. आपल्या महाराष्ट्र राज्याची शासकीय भाषा कोणती आहे?
मराठी.
Very good.